Retinal bleeding, सतत डोळ्यामध्ये रक्तस्राव होत असेल, पडद्याला सूज येत असेल आणि डोळ्यासमोर असं लालसर वर्णाचं किंवा रंगाचं डोळ्यासमोर असे फ्लोटर्स किंवा असे जाळे, केस, माशा असे वगैरे लालसर रंगाचे दिसत असतील किंवा स्पॉट दिसत असतील तर निश्चित हा लक्षण रेटिनाचं स्वास्थ्य बिघडलं किंवा रेटिनावर सतत असणारा लोड हे याच्यात निदर्शनास येतं. तर अँड कॉर्टिकोस्टिरॉइडसारखे जे स्टिरॉइड्स असतात हे डोळ्यामध्ये किंवा पोटातनं दिले जातात. स्टिरॉइडचं काम काय? रिड्यूस इन्फ्लामेशन हे एक त्याचं महत्त्वाचं कारण आहे किंवा त्याचं कार्य आहे. पण काय होतं, हे वारंवार इंजेक्शन किंवा स्टिरॉइड पोटातनं घेतल्याच्या नंतर त्याचा परिणाम हृदयावर, मेंदूवर, किडनीवर किंवा हाडावर येऊ शकतो आणि रुग्णाला नंतर वेगवेगळे एका स्टिरॉइडनी हजारो प्रॉब्लेम तयार शरीरात होऊ शकतात. तर हे थांबवायचं असेल तर आयुर्वेद तुम्हाला निश्चित हेल्प करू शकतं किंवा एक चांगली मदत करू शकतं. आणि हे तात्पुरतं रिपेअर होणं हे काही लांबपर्यंत चालत नाही. याला परमनंट जर सोल्युशन असेल तर Panchkarma आणि आयुर्वेदाचे उपचार हे केल्याच्या नंतर निश्चित रुग्णाला याच्यातून परमनंट सोल्युशन आहे असं आमच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही हजारो रुग्णावर उपचार केल्याच्या नंतर निदर्शनास आलेलं आहे. नमस्कार.